नमस्कार मित्रांनो, बारावी आणि दहावीच्या परीक्षेसाठी नवीन नियमावली ही जाहीर करण्यात आली आहे मुख्यमंत्र्यांनी. इतका दिलं आहे बघा, सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द करा. कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यावर कारवाई होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तर खाली काय दिलं आहे मित्रांनो बघा, राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांचे संवाद यांच्याशी परीक्षा तयारीबाबत संवाद साध साध साधणार. इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून अठरा मार्चपर्यंत तीन हजार तीनशे त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावर व दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत पाच हजार एकशे तीस परीक्षा केंद्रावर होणार. महाराष्ट्रामधील हा पूर्ण माहितीचा संच आहे मित्रांनो. परीक्षा केंद्र परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्टची कडक अंमलबजावणी करण्याचे निर्देश. परीक्षा केंद्रावर व शंभर मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्यात आले. हे बघा मित्रांनो, शंभर मीटरच्या आतमध्ये कोणीही तिथे गाडी पार्किंग करू शकत नाही, फिरू शकत नाही आणि व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्याचे आदेश दिले. हे अशी नवीन नियमावली जाहीर करण्यात आली मित्रांनो. पुढे काय दिलं बघा, परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारची कॉपी करण्याचे साहित्य, उदाहरणार्थ पुस्तके, नोट्स, मोबाईल इत्यादी जवळ बाळगणार नाही याची खबरदारी घ्यावी. भरारी पथकांद्वारे कॉपीमुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणीच्या सूचना दिलेल्या आहे. सर्व परीक्षा केंद्रावर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विशेष बै बैठक पथकाची नियुक्ती करण्याचे निर्देश हे दिलेले आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. बैठ्या पथकाने परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास परीक्षा केंद्रावर पोहोचावे व परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका कस्टोडियनकडे जमा करेपर्यंत नियंत्रण ठेवावे. संवेदनशील केंद्रावर कार्यक्षम व पर वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठ्या पथकात नेमणूक करण्याचे आदेश दिले. आता परीक्षा केंद्रावर बैठ्या बैठ्या पथक हे नेमणूक करणार आहे, कारण हे तिथेच बसणार आहे. कारण कॉपीमुक्त करण्यासाठी हा एक म महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे हा सरकारने. आणखी खाली काय दिलं आहे बघा, संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेराद्वारे आणि व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे पूर्ण वेळ निगराणी करण्याची सूचना या सरकारने दिलेली आहे. सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रावर पुरेसा बंदोबस्त, बैठे पथके, ड्रोन व व्हिडिओ कॅमेरे कार्यरत असावेत. यावर निगराणी ठेवण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरिता एक विभाग प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांनी याची नियुक्ती करण्यास करण्याची सूचना दिलेली आहे. हे एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. कॅमेरे पूर्ण व्हिडिओ शूटिंग ड्रोनद्वारे याची शूटिंग आणि टेलिकास्ट होणार होऊ शकतं आणि रेकॉर्ड ते सरकारकडे असणार आहे. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडणे ही जिल्हाधिकाऱ्याची, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी ठे जबाबदारी आहे, अशी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले.
शहरी भागात पोलीस आयुक्त, महानगरपालिका आयुक्तांची ही जबाबदारी असणार आहे. भाषा भाषा कोणकोणत्या? इंग्रजी भाषा, गणित व विज्ञान विषयांच्या परीक्षे दिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रात स्वतः भेटी देण्याची सूचना दिलेली आहे. असे एक नवीन निर्णय घेतलेला आहे म मित्रांनो. हे दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, कॉपीमुक्त हे महाराष्ट्र करण्याचा सरकारचा उद्देश आहे. सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता ही रद्द करण्यात येणार आहे. सरळ सरळ इथं उल्लेख केलेला आहे शासनाच्या जी आरमध्ये, म्हणजे जी आर म्हणजे माहितीमध्ये, कारण की कॉपी मुक कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार. ही आता शिक्षकांवर पण कारवाई होणार हे जर आढळल्यास, आणि कर्मचारी जे तिथले आहे त्यांच्यावर पण कारवाई होणार, असा शासनाचा निर्णय झालेला आहे मित्रांनो. तरी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला महत्त्वाची माहिती ही मिळेल. तरी मित्रांनो, तुम्ही जर दहावी बारावी पेपर देत असाल तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. नेक्स्ट भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.